अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची राज्य कार्यकारिणी जाहीर. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची राज्य कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. आज भुजबळ फार्म नाशिक येथील कार्यालयात माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी राज्यासह देशात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची ताकद अधिक वाढवण्यासाठी समता परिषदेच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी जोमाने काम करावे. राज्यातील सर्व ओबीसींचे संघटन करून त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी प्राधान्य द्यावे असे आवाहन माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी केले. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या कार्यकारिणीमध्ये प्रदेश कार्याध्यक्षपदी बापूसाहेब भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये एकूण 32 पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. अशी आहे कार्यकारिणी. प्रदेश सरचिटणीसपदी मुस्लिम ओबीसी समाजाचे नेते श्री शब्बीर अन्सारी, तेली समाजाचे नेते ईश्वर बाळबुधे, दिलीप खैरे, वंजारी समाजाचे नेते सत्संग मुंडे, सुभाष राऊत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश उपाध्यक्षपदी भटक्या विमुक्त समाजाचे नेते जी. जी. चव्हाण, माजी आमदार पांडुरंग अभंग, शंकरराव लिंगे, डॉक्टर कैलास कमोद, मराठा समाजाचे नेते शिवाजीराव नलावडे, सौ पार्वतीताई शिरसाठ, अंबादास गारुडकर, कुणबी समाजाचे नेते प्राध्यापक दिवाकर गमे, दलित समाजाचे नेते बाळासाहेब कर्डक.